मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, मुक्ता घरच्यांना सर्व काही सांगत असते आणि म्हणत असते, काल मी जेव्हा लकीच्या रूममध्ये गेले तेव्हा मला त्याची खरी मार्कशीट सापडली आणि त्याच्यामध्ये तो फेल झालेला होता. तेव्हाच मी त्याला सांगितलं होतं की सर्व काही घरच्यांना सांग, पण तो खूप घाबरला आणि त्याला त्याने मला टाळाटाळीची उत्तरं दिली आणि आता जे काही तो नाटकं करतोय हे फक्त तुमचा ओरडा मिळेल म्हणून हे सर्व काही नाटकं करत आहे. तर सागर लकीला म्हणत असतो, जे काही तुझी वहिनी बोलते ते खरं आहे का लकी? तर लकी नाटक करतच म्हणत असतो, वहिनी जे काही बोलते ते काहीच खरं नाही आहे. तर लगेच मुक्ता लकीच्या मित्राची ओळख करून देते आणि म्हणत असते, लकीचा मित्र आणि याच्याच मदतीने सर्व काही लकीने केलेलं आहे. तर इंद्रा लगेच लकीची बाजू घेऊन बोलत असते, अगं माझ्या मुलाकडे तरी बघ, त्याची अवस्था काय झाली, तो आताशीच भो झोपेच्या गोळ्या घेत होता. तर मुक्ता लगेच त्या गोळ्या हाती घेते आणि बघते, तर म्हणत असते, हे सर्व आहो मम्मी, ह्या गोळ्या तर कॅल्शियमच्या आहेत आणि या गोळ्या घेतल्याने काहीही होत नाही, माणूस मरत वगैरे काहीही नाही, असं मुक्ता सांगत असते. तर मुक्ताने जेव्हा सांगितल्याच्या नंतर सागरला मात्र विश्वास पडतो आणि सागर लकीला विचारत असतो. तर मुक्ता म्हणू लागते, तुम्हाला आठवतं का जेव्हा रिझल्ट लागला होता तेव्हा मी विचारलं होतं लकीला की तू हे सर्व कसं काय मॅनेज केलं, तर लकीने मला उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि माझ्यावरच तो ओरडला होता. तर हे सर्व काही ऐकून लकी मात्र गपचूपपणे बसलेला असतो. लकीला काहीही कळत नाही काय बोलावं ते. तर इंद्रा म्हणत असते, तू मला काहीही सांगू नकोस, माझा तुझ्यावर काडीचाही विश्वास नाही आहे. तर मुक्ता म्हणत असते, नका ठेवू माझ्यावर विश्वास. तर लगेच मुक्ता ही अंशूच्या आईला घरामध्ये बोलवते. तर अंशूची आई सर्व काही सांगू लागते आणि म्हणू लागते, तुमच्या लकीने माझ्या मुलाचा खूप वेळा वापर केला आणि आताही सुद्धा तो खोटं बोलण्यासाठी माझ्या मुलाला इथे घेऊन आला आणि इथून पुढे जर माझ्या मुलाला त्याने असं फसवलं आणि असा वापर करून घेतला तर मी लकीला पोलीस स्टेशनमध्ये देईल, अशी धमकी देऊन अंशूची आई अंशूला घरी घेऊन जाते. तर इकडे तर इंद्रा मात्र खाली मान घालून गपचूपपणे उभी राहते. तर इकडे आता परत सांगू लागते, लकीने आपल्यासोबत खूप मोठा धोका केला आणि आपल्यासोबत खूप मोठं खोटं बोलला, सतत तो खोटं बोलत राहिला, त्याने असा विचारही केला नाही की त्याच्या घरच्यांना काय वाटेल. तर लकीला मात्र मुक्ताचा खूप राग येऊ लागतो. लकी तटकन उभा राहतो आणि म्हणत असतो, मी घरी यायलाच नव्हतं पाहिजेत, मी तिकडेच काहीही करायला पाहिजेत होतं, असं धमकी देतच बोलत असतो. पण मात्र इंद्रा मात्र लकीचीच बाजू घेऊन बोलत असते. तर मुक्ता म्हणू लागते, खरं सांगायलाही धाडस लागतं आणि तुला एवढं जीवाचं बरं वाईट करायचं ना तर चल मग आपण बाहेर बघूयात, तू खरंच करतो की जीवाचं बरं वाईट, असं मुक्ता बोलत असते. हे सर्व बोलणं ऐकून इंद्राला मात्र मुक्ताचा खूप राग येऊ लागते आणि इंद्रा ही मुक्तावरती हात उजरते. तेवढ्यातच सागर हात मागून पकडतो आणि म्हणत असतो, अगं अगं आई, तुला ज्याच्यावर हात उचलायचा त्याच्यावर तू उचलत नाही, त्याच्यावर तुला उचलायचं धाडस होत नाही आणि ज्याने खरं समोर आणलं त्याच्यावरती तू हात उजरतेच, असं असं बोलून मुक्ताची बाजू घेत असतो.
सागरने इंद्राचा हात पकडल्यामुळे इंद्राला सागरचाही खूप राग येत असतो आणि सागर म्हणत असतो, तुला मारायचंच आहे तर लकीला मार, असं म्हणतच सागर हा इंद्राचा हात खाली करतो आणि लकीला म्हणत असतो, तू माझ्या भावनेशी खेळलास, असं म्हणतच लकीच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणत असतो. तर सागरला लकीचा मात्र खूप राग आलेला असतो आणि सागर लकीला म्हणत असतो, फक्त तुझी एकच गोष्ट बाहेर आली, अशा किती गोष्ट तू लपवल्यास, असं विचारत असतो. सागर लकी मात्र गपचूपपणे उभा राहतो आणि सर्व काही ब बघत असतो आणि मुक्ताकडे रागराग लकी बघत असतो. तर सागर म्हणत असतो, आजपासून तू माझ्या ऑफिसमध्ये यायचं आणि पिऊनची नोकरी करायचीस, तुझी पाक पॉकेट मनी बंद आणि सर्व काही पार्ट्या वगैरे सर्व काही तुझं आजपासून बंद. तर बापू म्हणू लागतात, सागर एवढा टोकाचा वीर निर्णय नको घेऊस. तर सागर म्हणत असतो, नाही बापू, याच्याशिवाय हा असा सुधारणार नाही. आणि सागर म्हणत असतो, ऑफिसमध्ये मी तुझा कुणीही नसणार आहे, तिथे मला फक्त सर म्हणायचं. लकी मात्र गपचूपपणे उभा राहतो आणि मुक्ताकडे रागराग बघत असतो. तर इंद्रा मात्र खूपच वैतागलेली असते आणि रागाने रागाच्या भरामध्ये मुक्ताला म्हणत असते, तुझं झालं का समाधान? तू मुलाला जन्म दिला नाही आहेस ना, म्हणून तुला एका आईच्या वेदना समजत नाही आहेत, वेदना समजत नाही आहेत, असं इंद्रा ही मुक्ताला बोलत असते. सागर मात्र इंद्राला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण इंद्रा मात्र ऐकून घेण्या घेण्याच्या मनस्थितीत नसते आणि तिथून निघून जाते. तर मुक्ता खूपच रडत असते. तर बापूसुद्धा इंद्राला समजून सांगण्यासाठी इंद्राच्या मागे जातात. तर लकी तिथून जाताना मुक्ताकडे राग राग बघत असतो. तर इकडे सावनीने आदित्यला बोलवून घेतलेलं असतं. सावनी आदित्यची वाट बघत असते. आदित्य आल्याच्या नंतर लगेच सावनी ही बेडजवळ खाली बसते आणि खूप जोरजोरात रडू लागते आणि म्हणू लागते, बघ ना आधी, तुझ्या बाबांनी माझी कशी अवस्था केली. मी त्यांच्या घरी एका सहीसाठी गेली होते, पण त्यांनी मला एक सही तर दिलीच नाही, पण माझ्याकडून सर्व काही कामं करून घेत आणि आधीसुद्धा त्यांनी मला असाच त्रास द्यायचे, त्यामुळे मी ते घर सोडलं, नाहीतर मला मला हे घर सोडायचं नव्हतं. मी त्यांना माफही करू शकले असते, पण त्यांनी मला असाच त्रास. आणि सावनी मात्र आदित्यजवळ खूप सारं काही नाही नाहीसं बोलत असते आणि आदित्यचे कान भरवत असते आणि म्हणत असते, आधी बाळा, हे सर्व काही तुझ्या सागर सागर डॅडने केलं, हे सर्व काही म्हणत असते आणि आदित्यच्या मनामध्ये सागरविषयी राग निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. तर सावनी ही आदित्यला म्हणत असते, आदित्य आपण आता एकच करायचं, या सर्वांचा बदला घ्यायचा आहे. आदित्यला मात्र माधवीचं बोलणं आठवत असते. ज्या व्यक् ज्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये राग आहे त्या व्यक्ती व्यक्ती व्यक्तीने आपल्यासाठी चांगलं काय केलं हे आठवायचं. आणि सावनी मात्र आदित्यकडे बघतच राहत असते. तर इकडे मुक्ता खूपच रडत असते. तर सागर मुक्ताला समजावून सांगत असतो, तुम्हाला वाईट तर वाटलं नाही ना? तर सांग मुक्ता म्हणत असते, नाही, पण या घरामध्ये सर्वांना वेगवेगळे नियम का आहेत? तुम्ही लकी चुकलात तर त्याला शिक्षा झाली आणि तुम्ही चुकलात तर त्याला काय? तर सागर म्हणत असतो, प्लीज माझ्यावर ओरडा, मला शिक्षा द्या हवं तर, पण असं गप्प गप्प बसू नका, असं म्हणत असतो. तर मुक्ता म्हणू लागते, नाही सागर, तुम्ही जे केलं त्यासाठी मी तर तुमचं तोंडही बघणार नव्हते, पण मी स्वतःला प्रॉमिस केलं, कारण सईसाठी मी काहीही करायला तयार आहे. आणि मुक्ताला इंद्राचं बोलणं आठवतं आणि मुक्ता म्हणत असते, कुणी काहीही बोलू देत, पण मला सईचं दुःख सर्व काही कळतं, मला आईचं दुःख कळतं, मी सईसाठी काहीही करायला तयार आहे, असं म्हणतच मुक्ताही खूपच रडू लागते आणि म्हणत असते, आणि आता मी फक्त सईसाठी या घरामध्ये आली आणि मी सई सईचाच विचार करणार आहे, असं म्हणतच मुक्ता खूपच रडत असते. पण सागरला मात्र मुक्ताचं मुक्ताचं दुःख बघून सागरलाही खूपच रडू येतं. मुक्ता मात्र तिथून रडतच तिथून निघून जाते. सागरला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. सागरही मुक्ताचे हे सर्व बोलणं ऐकून सागरही खूपच रडत असतो. तर इकडं आदित्य म्हणू लागतो, अगं मम्मा एवढी का रडतेस, एवढी अपसेट का होतेस? मला तुला तर त्या घरामध्ये घेतलंय ना, तर मला तर वाटतंय त्यांचा राग तुझ्याविषयी कमी झालाय. तर सावनी म्हणत असते, अरे आधी बाळा, पण त्याने मला तर मोलकरणीचं मोलकरणीसारखं म त्यांच्या घरामध्ये घेतलंय. तर आदित्य म्हणत असतो, अगं मम्मा, आपल्या माणसासाठी जे काही आपण काम केलं ते क कोणतंही काम छोटं मोठं नसते, ते आपण फक्त मनापासून करायचं असतं. आणि मला काउन्सिलिंगमध्ये सांगितलं, जे काम आपण हाती घेतलं ना ते काम आपण अर्धावत सोडायचं नाही, मग तो गेम असो की काही अभ्यास असो, असं म्हणतच आधी तिथून निघून जातो. तर सावनी मात्र खूपच चिडते आणि म्हणत असते, आधी माझा मम्माच्या डोळ्यामध्ये अश्रू न बघणारा, मम्माला कधीही दुःख न बघणारा आज चक्क मला इथे सोडून गेला, हे सर्व काही फक्त त्या मुक्तामुळे होतं, असं म्हणतच मुक्ताला मुक्तावर खूपच चिडते. तर इकडे मुक्ता सकाळी सकाळी नाश्ता बनवत असते. तर तेवढ्यातच तिथे लकी येतो. तर लकीला बघून मुक्ता लगेच लकीसाठी चहा घेऊन लकीला आवाज देतच लकीसाठी चहा घेऊन जाते आणि म्हणत असते, नाश्ता करून जा. तर लकी म्हणत असतो, वहिनी हे काय चालू आहे तुझं, मला तुझ्या हातचा चहासुद्धा नकोय. तर लकी तिथून निघून जातो. तर तेवढ्यातच तिथे इंद्रा येत इंद्रा येते आणि इंद्रा म्हणत असते की काय गं, काय करतेस? तर इन मुक्ता म्हणत असते, मुक्ता ही इंद्राला चहा द्यायला जाते. तर इंद्रा म्हणत असते, मला तुझ्या हातचं काहीही नकोय आणि तुझा हा भोळा चेहरा आहे ना, हा सागरला आणि सागरच्या पप्पाला दाखव, मला नाही. तू भोळा चेहरा करून मिरवत असतेस, पण तुझ्या मनामध्ये तर मात्र दुसरंच काहीतरी असतं, असं इंद्रा नाही ते बोलत असते मुक्ताला. आणि मुक्ता मात्र गपचूपपणे सर्व काही ऐकत असते. आणि या घरामध्ये मी जे बनवलं तेच सर्वांना खावं लागेल, असं म्हणतच इंद्रा किचनमध्ये जाते आणि मुक्ताने जो डोसा बनवलेला असतो तो बाजूला टाकतो आणि म्हणत असते की मी या घरामध्ये जे बनवेल ते सर्वांना खावं लागेल. आणि त्याच ताव्यावरती आमलेट इंद्रा इंद्राही त्याच ताव्यावरती आमलेट बनवायला सुरुवात करते. आणि आज दुपार दुपारही मी सर्व काही माझ्याच पद्धतीने बनवणार आहे, ज्याला खायचं ते खा, नाही तर उपाशीच राहा, असं सर्व काही बोलत असते. मुक्ता मात्र खाली मान घालून सर्व काही बोलणं ऐकत असते. तर इकडे इंद्रा मात्र ताव्यावरती अंड्याचं आमलेट बनवत असते. तर मुक्ता मात्र न जेवताच तिथून निघून निघून क्लिनिकमध्ये येते आणि क्लिनिकमध्ये पेशंटला चेक करत असते आणि पेशंटला चांगल्या प्रकारे चेक. तर पेशंट गेल्याच्या नंतर तिथे असिस्टंट येते आणि म्हणत असते, मॅडम तुम्ही आधी जेवून घ्या, तुमचा नोकर तुमच्यासाठी डबा घेऊन आलेला आहे. तर मुक्ता म्हणत असते, माझा नोकर माझा नोकर कोण आहे बरं, त्याला बोलव बरं. तर लगेच ती असिस्टंट त्या सागर हा नोकरच्या वेशामध्ये आलेला असतो मुक्तासाठी डबा घेऊन. तर तुम्ही अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.